गुड मॉर्निंग गाईज, कशा आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवे. आज माझे सगळे कामं आवरले होते घरातले. आम्हाला बाहेर जायचं होतं, स्वयंपाक बाकी होता. मी स्वयंपाक करून घेतला पटापट, पण त्यात पण माझं एक पोपट झालं, माझं एक काम वाढलं त्याच्यात भाजीच्या बाबतीत. इथं मी दोडके सालत होते, वरचे ते असतं ना कडक वगैरे, ते सगळं काढून आपण फोडी करतो. आमच्याकडे तसंच करतात, बाकीकडे कशी पद्धत आहे ते काही माहीत नाही. इथं एक दोडकं म्हणजे एक कसं दीड दोडके खराब निघाले होते. सो मी अर्ध्याच दोडक्याची भाजी केली. दुसरी अजून एक मला भाजी करावं लागली. मी इथं भाकरी पण पटकन करून घेतल्या. दुसऱ्या भाजीची मी काही शूट नव्हतं केलं. इथं आमचे शंभूराजे खेळत होते, मस्ती करत होते. सो आमचा शंभू 90% चालायला लागून गेला आता. त्याचे पाऊल पडायला लागला, तुरु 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 पळतो तो आता. खूप छान वाटतं की आपलं बाळ चालायला लागलं. आणि म्हणजे प्रत्येक वेळा त्याचे मुवमेंट वेगवेगळे असतात. आम्ही आज चाललो आहे D Mart ला. शॉपिंगही करायची होती, घरातलीही काही वस्तू घ्यायच्या होत्या, किराणा थोडाफार करायचा होता. आम्ही पोचलोच होतो D Mart ला. गाडी पार्क केली पार्किंगला आणि चाललो होतो आम्ही. खूप आम्ही 3च्या दरम्यान गेलो होतो. जायचं होतं आम्हाला 12 वाजता, पण शंभू आमचा झोपून गेला होता, त्याच्यामुळे आम्ही उशिरा आलो. निघालो होतो आम्ही D Mart ला. इथं बॅग वगैरे पण आम्ही पॅक करून घेतल्या, ट्रॉली घेतली, मध्ये एंट्री केली, लागलो होतो पटापट. आधी ग्रोसरीमध्येच एंट्री केली, म्हणजे स्टार्टिंगलाच ग्रोसरीचं आहे या D Mart ला. 3 फ्लोअर आहेत याला. सांबार मसाला शोधत होते मी, इथं भेटत नव्हतं, खूप कोपऱ्यात ठेवलेलं होतं त्यांनी. किचन किंग मसाले वगैरे, बिर्याणी मसाले, चाट मसाला वगैरे असं काही होतं ठेवलेले. तर तांदूळ घेतले शंभूच्या बाबांनी. शंभू ट्रॉलीत बसलेला होता, तो ना छान पद्धतीने एन्जॉय करत होता, पण रडत होता. त्याला जास्त सवय नाही ना D Mart ला, आम्ही कधी ज्याला घेऊन नाही आलो जास्त. हे त्याचं सेकंड टाईम आहे. फर्स्ट टाईम होता थोडा थोडा लहान होता तो, त्याला काही कळत नव्हतं एवढं. आता सेकंड टाईम त्याला बऱ्यापैकी खूप काही कळायला लागून गेलेले. आम्ही इथं डिटर्जंटच्या सेक्शनला आलो होतो, साबण वगैरे घेतले, काही कॉस्मेटिकमध्ये आलो होतो, कॉस्मेटिकमध्ये काही वस्तू घेतल्या. जे गरजेचे तेच घेते मी. D Mart ला ना खूप फालतू खर्च होऊन जातो, खूप म्हणजे खूपच. जे घ्यायचं नसतं ते बी घेतलं जातं. आता किराणा आमचं 2 महिन्याचं गेलेलं होतं, पण त्याच्यात पण खूप भाव होता.
बाकी. तरी पण आमचं किराणा काहीच नव्हता आणि आमचे दुसरंच सामान जास्त होऊन गेलं, तरी खूप जास्त बिल होऊन गेलं. ते काही सांगू शकत नाही मी तुम्हाला. आम्ही चाललो होतो सेकंड फ्लोअरला, लिफ्टमध्ये होतो. इथं आम्ही निघालो. शंभू बघा, त्याला असं वाटतं आई कुठे गेली, आई कुठे गेली. आता त्याच्यासाठी डायपर घेतले. मी डायपर शक्यतो यूज नाही करत जास्त, म्हणजे तो लहान होता तेव्हापासून मी डायपर यूजच नाही होतं केलेला. आत्ता तर मी त्याला फक्त रात्रीच्या वेळेस लावते, कारण की मग तो झोपत नाही. पॅन्ट ओली झाली का. इथे मी दिवे वगैरे बघितली, काही दिवाळीचं पण थोडंफार सामान आलेलं होतं इथे, बघत होती. त्याच्यानंतर कपड्यांचं सेक्शनला आले. मी स्वतःला कंट्रोल केलं की थांबा, आता खूप कपडे झालेत आपल्याकडे. मी काही घेतले नाही. मग ते शंभूसाठी मी टी शर्ट बघत होते, ते घेतले मी त्याला. ते मी तुम्हाला पुढे दाखवेलच कोणता घेतला कोणता नाही. खूप छान छान टी शर्ट होते D Martला, मस्त भेटले होते आम्हाला. तो पण काही बघू देत नव्हता नीट आम्हाला. सो 2 टी शर्ट मी पटकन घेऊन घेतले चॉईस करून. त्यांना काही कळत नव्हतं. इथे शूजच्या सेक्शनला आलो, त्यांना घ्यायचे होते थोडेफार वस्तू शंभूच्या बाबांना, घेऊन घेतले आम्ही. इथे बघू शकता तुम्ही, भरपूर व्हरायटी असते D Martला, खूप छान छान असते. इथे एक बाऊल होते मस्त. त्याच्यानंतर मला एक स्पेशल वस्तू भेटलेली, मी ती पुढे नक्की सांगेल की मला सगळ्यात स्वस्त आणि खूप छान आणि खूप क्यूट वस्तू मला भेटली की तुम्हाला दाखवेल मी काय घेतलं मी. इथे छान होते कंटेनर हे काचेचे. ही मला 13 रुपयाची जी काचेची बॉटल होती ना, ती मला खूप क्यूट अशी छोटी छोटी भेटली. इथे डोस्याचा तवा बघत होती, मला घ्यायचा आहे, घेतलं नाही पण तडका पॅन वगैरे ते घेतलं मी. त्याच्यानंतर एक चिमटा घेतला मी पोळी पापड भाजायचा. हा तवा घ्यायचं होतं मला, पण थोडं कॉस्टली वाटत होता, मी काही घेतलं नाही. तर आम्ही बिलिंग सेक्शनला आलो, तर आमचं झालं होतं ऑलमोस्ट सगळं घेऊन झालं होतं. खूप वेळ गेला. आम्ही 3 वाजता आलो तर 6-5 वाजले होते आम्हाला इथं, 5-5:30. बघू शकता शंभूचे डायपर वगैरे, ऑइल वगैरे सगळं काही घेतलं होतं आम्ही. हे इथं बिलिंग करायला घेतलं. फायनली आम्ही घरी आलो. खूप थकून गेलो होतो, भूक पण लागली होती मला. सो चहा ठेवला, शंभूच्या बाबांनी चहा ठेवला आणि ब्रेड आणि जाम त्यांनी बनवायला घेतलं. त्यांनीच बनवलं आम्हाला दोघांसाठी. त्यांनाही भूक लागली होती, मलाही भूक लागली होती. इथं बघा मी हा टी शर्ट घेतला शंभूला, ब्ल्यू कलरचा. मला ना त्याच्यासाठी डार्क कलरच घ्यायचे आजकाल, कारण की छान वाटतात त्याला, खूप सुंदर दिसतात डार्क कलर. एवढं सगळं मी ग्रोसरी घेतली. ग्रोसरी एवढी नव्हती माझी, बाकीचे अशा मोस्टली लागणाऱ्या वस्तू. मी ह्या बरण्या घेतल्या काचेच्या दोन दोन ते.
बाय गाईज, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Take care.